Palghar जिल्ह्यात मध्यरात्री जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे आणि त्यातच विजांच्या कडकडाटासह आकाशी वीज कोसळून मोठी दुर्घटना घडली आहे.
श्री विलास सुकला धनवा, राहणार खरशेत, यांच्या घरावर रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान वीज पडून घरातील नुकसान झालेलं आहे.
खरशेत गोवारी पाडा येथे एकाच कुटुंबातील पाच जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये वैशाली धानवा, ऋतिक धानवा, सोनम धानवा, भारती साबला आणि तेजल साबला यांचा समावेश असून सध्या त्यांच्यावर मनोर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
टी व्ही फुटलेली आहे, टी व्हीचं सर्किट पूर्णपणे जळलेलं आहे. घराच्या भिंतीवरती खाली होल दिसतो का? घराच्या भिंतीवरती हा असा होल पडलेला आहे.
फक्त एवढंच नाही तर विजेच्या धक्क्यामुळे घराचंही मोठं नुकसान झालं आहे.
पूर्णपणे वीट फुटून त्याचा चुरा झालेला आहे.
भिंतींना तडे गेले असून घरातील साहित्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे.
दरवाजाला लावलेला पडदा पूर्णपणे जळलेला आहे.
दरम्यान मुसळधार पावसामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे.
घरावर घराच्या विटा फुटलेल्या आहेत आणि पाच जणांना नुकसान झालेलं आहे. त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं होतं रात्रीच, परंतु त्यांची त्यांची परिस्थिती आता खूप चांगली आहे, सुधारलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना घरी पुन्हा सोडण्यात आलेलं आहे.